नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घ्यायची आणि पत्रकारांनी त्यांना काही न विचारता ते जे काही आरोप करतील, जे काही बकवास करतील, जे काही बाष्कळ बडबड करतील ती सगळी ऐकून घ्यायची आणि ती लोकांपर्यंत पोचवायची. याचा सातत्याने म्हणजे आता गेले अनेक वर्ष हा एक नित्यक्रम बनून गेलेला आहे. त्यात आता काही नवीन राहिलेलं नाही. अर्थात त्याच्यामध्ये राजकीय आरोप करणं वगैरे ठीक आहे, म्हणजे फडणवीसांवर आरोप करणं, भारतीय जनता पक्षावर करणं, एकनाथ शिंदेंवर आरोप करणं, हे सगळं होत राहिलेलं आहे. त्याच्यात मग कधी ते अत्यंत खालच्या भाषेमध्ये बोलतात, शिव्यांचा वापर करतात, मध्यंतरी तर ते एकदा थुंकले सुद्धा. तर हे सगळं सहनसुद्धा केलं पत्रकारांनी. आता संजय राऊत हा सध्याचा जो विषय आहे तो म्हणजे राम मंदिराचा, त्याविषयी सुद्धा बोलत असतात. अर्थात त्यांना प्रत्येक वेळेला हे क्रेडिट सुद्धा हवं असतं की राम मंदिर हे जे काही आत्ता उभं राहतंय त्याच्यामध्ये आमचं योगदान आहे, Shivsena चं योगदान आहे, बाबरी ही आम्हीच पाडलेली आहे आणि राम काही फक्त भारतीय जनता पक्षाचा नाही आहे तर तो आमचा सुद्धा आहे, हे सगळं म्हणायचंय. पण एकीकडे आदर श्रीरामाबद्दल दाखवताना त्या ठिकाणी प्रत्येक वेळेला वाईट सुद्धा बोलायचे. आता त्यांनी जे काही स्टेटमेंट केले ते पहिल्यांदा आपण ऐकूया. पत्रकार परिषदेमध्ये ते काय बोलले.
ताजमहलपेक्षाही भव्य दिव्य मशीद उभारणार आहे.
आ कोण?
ताजमहलपेक्षा भव्य दिव्य मशीद उभारणार आहे.
कोण? हे पहा, भाजपचा नारा काय होता त्यावेळेला? मंदिर वही बनाएंगे, जाकर देखिए मंदिर वहां बन गया है क्या नहीं बन गया है. जिस जगह पर मंदिर बनाने की बात चल रही थी वहां मंदिर नहीं बना है, वहां से 4 किलोमीटर दूर मंदिर बना है. वो तो कोई भी बना सकता था, लेकिन हम उसमें भेद नहीं करना चाहते. जहां हम मंदिर बनाने की बात कर रहे थे वहां मंदिर नहीं बना है. वो डिस्प्यूटेड प्लेस आज भी वैसे ही है.
तर संजय राऊत म्हणतात की राम मंदिर वही बनाएंगे अशी जी काही घोषणा होती तर तिथे झालंय तरी का? ते 4 किलोमीटर लांब कुठेतरी झालेलं आहे असा ते दावा करतात. आता हा दावा करताना कोणताही पुरावा त्यांच्याकडे नाही, कोणत्याही प्रकारचं काय खरोखर माहिती आहे का, तथ्य त्याच्या मागे आहे का, याची काहीच गरज नाही. कारण त्यांना माहिती आहे समोर पत्रकार बसलेत, त्यांना आपण काही सांगायचंय. एक वार्तापत्र जसं एखादा माणूस देतो आणि तो समोर बसलेल्या लोकांनी ऐकायचं असतं, तशा पद्धतीचे एक वार्तापत्र ते जारी करतात सकाळी उठले की, आणि समोर बसलेले पत्रकार हे ते ऐकून घेतात आणि लोकांपर्यंत पोहोचवतात. एवढंच काम राहिलेलं आहे.
त्यामुळे 4 किलोमीटर लांब राम मंदिर बांधलेलं आहे, जिथे बांधायचं तिकडे ते बांधलं गेलेलं नाही, असं काहीतरी थाप त्यांनी मारून टाकली. याचं कारण सोशल मीडियावर अशा पद्धतीच्या अनेक बातम्या, अनेक अशा प्रकारचे ग्राफिक्स असतात, व्हिडिओ असतात, हे प्रसारित होत असतात. त्याला काही कोणी थांबवू शकत नाही. कोणाला जसं वाटेल तशा पद्धतीने अशा पद्धतीचे जे काही व्हिडिओज आणि माहिती ही प्रसारित होत असते. व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर तर अशा पद्धतीच्या माहितीचा खजिना आहे आणि ती माहिती मग संजय राऊत यांच्या हाती लागलेली आहे की मंदिर जे आहे ते 4 किलोमीटर लांब बांधलेलं आहे, जिथे बांधायचं त्या ठिकाणी बांधलंच गेलेलं नाही. आता हे ते जरी बोलत असले तर समोर बसलेल्या पत्रकारांना तरी माहिती पाहिजे की मंदिर नेमकं कुठे बांधलं गेलेलं आहे. कारण हा काय राजकीय आरोप नाहीये. राजकीय आरोप करताना ठीक आहे, अमुक हा माणूस भ्रष्ट आहे, अमुक हा माणूस जो आहे तो त्याच्याकडे प्रचंड संपत्ती आहे, तो गद्दार आहे वगैरे, हे सगळे आरोप ठीक असतात. पण राम मंदिर 4 किलोमीटर लांब बांधलेलं आहे, कशाच्या आधारे संजय राऊत बोलतात? मग संजय राऊत जे बोलतायत ते खरं नाहीये हे माहिती असून सुद्धा पत्रकार पण त्यांना प्रश्न विचारत नाहीत. कारण ही सगळी जी काही माहिती आहे ही आज सगळी आपल्याला सोशल मीडियावर उपलब्ध दिसते, सगळी माहिती आहे, कारण हे सगळं कोर्टामध्ये झालेलं आहे, हे काय कोणी तोंडी काही झालेलं नाहीये. सर्वोच्च न्यायालयामध्ये हा सगळा खटला झालेला आहे. किती जमीन आहे, कोणाला ती दिलेली आहे, त्या ठिकाणी काय बांधायचंय, मशीद कुठे बांधायची आहे, हा सगळा निकाल झालेला आहे ना. आणि याची सगळी आकडेवारी तयार आहे, सगळी माहिती तंतोतंत आहे, त्याचा आदेश आहे. आता त्याच्या बाहेर जाऊन संजय राऊत स्वतः काही सांगत असतील तर त्यांना थांबवलं तर पाहिजे किंवा तुम्ही माहिती देताय यात कोणतेही तथ्य नाही, किंवा तुमच्याकडे काय तथ्य आहे ते सांगा मला, कागदपत्र आहेत का, काही पुरावा आहे का, तर काही नाहीये. त्यामुळे संजय राऊत काही बोलतायत ते समोर पत्रकार ऐकतायत. आणि आता हे गेले अनेक वर्ष हे चालू आहे, आपण पाहतोय. तर तुम्हाला आठवत असेल की मागच्या वेळेला Shivsena भवनामध्ये एक पत्रकार परिषद संजय राऊतांनी घेतली. ती पत्रकार परिषद जी घेतली, सकाळपासून किती त्याचा गाजावाजा करण्यात आला, किरीट सोमय्यांविरुद्ध आरोप करणार, मग सकाळपासून संजय राऊत काय करतायत, कधी सामनामधनं निघणार, कधी गाडीत बसणार, कधी पोचणार, मग तिथे पोचल्यानंतर कसं ते अगदी दरवाजात उभं राहून त्यांनी हात वगैरे दाखवले. मग आता पत्रकार परिषदेमध्ये म्हणजे गौप्यस्फोटच होणार सगळे आणि किरीट सोमय्या तुरुंगातच जाणार, अशा पद्धतीचं वातावरण तयार केलं गेलं. प्रत्यक्षात काय झालं, संजय राऊत घाम पुसत सगळं बोलले आणि नंतर ज्या पत्रकारांनी प्रश्न विचारण्याची वेळ आली त्या म्हणाले की आता प्रश्न विचारायचे नाहीत. कोणी पत्रकारांनी त्यांना जाब विचारला का त्याबद्दल? कोणीच विचारला नाही. दुसऱ्या दिवशीपासून पुन्हा पत्रकार परिषदा सुरू.
म्हणजे अशा पद्धतीने संजय राऊत हे नेहमीच वागत आलेले आहेत आणि रोज बोलताना मात्र श्रीरामाबद्दल, राम मंदिराबद्दल आपल्याला श्रद्धा आहे वगैरे सांगायचं, पण एखाद्याबद्दल श्रद्धा असेल तर त्याबद्दल मग आदरार्थीच बोलायला पाहिजे ना. पण तसं न बोलता आमची श्रद्धा आहे, राम आमचा सुद्धा आहे, पण ते बोलायचं आणि पुन्हा त्याच्याबद्दल काहीतरी घाण वक्तव्य करायचं की मग इव्हेंटच होतोय, म्याना फक्त त्या ठिकाणी शंकराचार्यांना का बोलवलं नाही, किंवा त्यातली खुसपटं काढायची. तुम्हाला जर त्याचा आनंद झालेला आहे, त्याच्याबद्दल आदर वाटतोय, त्या कार्यक्रमाबद्दल तुमच्या मनामध्ये निश्चितपणे आदराची भावना आहे, तर मग चांगलंच बोला. एखाद्याबद्दल आदरार्थी आपण बोलतो, त्या मला अमुक व्यक्तीबद्दल आदर आहे पण तो माणूस लबाड आहे, ढोंगी आहे असं म्हणतो का आपण? तुम्हाला आदर आहे याचा अर्थ त्याच्यामध्ये काहीतरी गुण आहेत, ते तुम्हाला आवडत आहेत म्हणून त्याच्याबद्दल आदर आहे. मग कशा पद्धतीचा आदर आहे तुम्हाला श्रीरामाबद्दल? आणि आज इतके वर्षांनी होतंय, 500 वर्षांचा संघर्ष आहे, अनेक वर्ष कोर्ट कचेऱ्या झालेल्या आहेत, अनेकांनी त्या ठिकाणी रक्त सांडलेलं आहे स्वतःचं, तुरुंगात अनेक लोक गेलेले आहेत. हे सगळं ज्यांनी केलेलं आहे त्यांची या स्वप्नपूर्ती इथे होते, तर त्याबद्दल चांगलं बोला. नसेल बोलता येत, नाही आवडत आहे तुम्हाला तर गप्प बसा. बाकीचा तुम्ही इतर लोकांवर राजकीय जे काय आरोप करत असता, फडणवीसांवर असतील, एकनाथ शिंदेंवर असतील, नरेंद्र मोदींवर असतील, ते करत राहा, त्याला काहीच हरकत नाही. पण निदान श्रीरामाचं मंदिर होते त्याबद्दल तरी चांगलं बोला. पण ते बोलत नाहीत. अर्थात त्यांची चूक नाहीये, ते जे काही बोलतायत, ते जे काही मांडतायत ते समोरचे पत्रकार ऐकून घेत आहेत. त्यामुळे चूक जी आहे ती संजय राऊतांची नाहीये, तर ती पत्रकारांची आहे की तिथे नुसते ते मानाखाली घालून बसलेले असतात. संजय राऊत जे बोलतात ते ऐकून घेतात, त्याच्यामध्ये काय तथ्य आहे का, काही पुरावा त्यांनी दिलेला आहे का, ते बघायचं नाही. आणि म्हणून संजय राऊतांना हे बोलावंसं वाटतं काहीतरी, कुठेतरी सोशल मीडियात आलेलं, कुठेतरी कोणतरी बोललेलं, कुठल्या तरी व्हिडिओमध्ये ऐकलेलं, या कुठेतरी असंच शेअर झालेलं, व्हायरल झालेलं, हे येऊन पत्रकार परिषदेत सांगायचं आणि पत्रकारांना ते खरं वाटतं. बरं, पत्रकार सुद्धा जे प्रश्न त्यांना विचारतात ते कशा पद्धतीने, की जसं एखादं मूल असतं घरामध्ये, आईकडे तक्रार करतं की बाबांनी आज काचेचा ग्लास फोडला, आई लगेच म्हणते मी बघून घेते, त्यांचा नेहमीच आहे असं. अशाच पद्धतीचा संवाद आहे पत्रकारांमधला आणि संजय राऊत यांच्यातला.
भाजपने आज असा असा आरोप केला, फडणवीस आज असं म्हणाले की लगेच संजय राऊत फडणवीसांवर टीका करणार, भारतीय जनता पक्षावर टीका करणार, पत्रकार खुश, चला आपण जे काय विचारलं त्याचं उत्तर मिळालं. त्यात काय तथ्य आहे का, त्यात काय आपल्याला काय विचारायचं काय त्याच्याबद्दल, ते काहीच नाही. मग चूक कोणाची म्हणायची? पत्रकारांची चूक आहे. त्यामुळे संजय राऊत यांनी हा जो काही बेलगाम आरोप केला की 4 किलोमीटरवर मंदिर बांधलेलं आहे, मूळ जिथे झालेलं तिथे नाहीच आहे, त्या फॅक्ट त्याच्या मागचं खरं तथ्य समजून घेतलं पाहिजे की नाही, तपासायला पाहिजे की नाही. यात सगळ्या पत्रकार जे जे तिथे आहेत, ज्या वेगवेगळ्या चॅनलचे पत्रकार, वर्तमानपत्रांचे पत्रकार, ते सगळे त्यांचे कोण कोण प्रतिनिधी आज अयोध्येला गेलेले आहेत. रोजच्या रोज तिकडच्या बातम्या येत आहेत, काय काय तयारी चालली आहे, कशा पद्धतीने रोज नवीन काय काय घडतंय तिथे, रोज माहिती पत्रकार देत आहेत. तुमचे प्रतिनिधी तिकडे अयोध्येत आहेत, ते रोज अयोध्येतलं सगळं वार्तांकन करतायत, राम मंदिर उभं राहते त्याचं किंवा प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं, आणि इकडे मात्र त्यांचेच प्रतिनिधी संजय राऊतांसमोर मानाखाली घालून बसलेले आहेत. ते काय सांगतायत ते ऐकतायत, ते जे बोलतायत ते चूक बोलतायत हे तरी सांगायला पाहिजे. त्यामुळे याच्यामध्ये चूक अजिबात संजय राऊतांची नाही, पत्रकारांची चूक आहे आणि त्याचे परिणाम जे आहेत ते आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे संजय राऊतांना कधी तुम्ही एका तरी पत्रकार परिषदेत पाहिलं का, संजय राऊतांना कुठल्या तरी पत्रकारांनी काहीतरी गंभीर प्रश्न विचारलाय आणि अडचणीत आणलेला आहे? मध्यंतरी Aditya Thackeray प्रश्न विचारला तेव्हा ते लगेच वस्कन ओरडले त्या पत्रकारावर की तुम्ही तिकडून आलायत का, आणि पत्रकारांनी ऐकून घेतलं. कोणी बोललं का त्याच्यावर? कुठल्या पत्रकार संघटनेने काय आक्षेप घेतला का? काय निषेधाचं पत्र तरी लिहिलं का? पण आणखी एखादी घटना कोणीतरी भारतीय जनता पक्षाच्या नेत्याने काहीतरी बोलला किंवा तसा समज करून घेतला की लगेच पत्रकार निषेधाचा हत्यार उपसतात, त्यावेळेला कोणी बोललं नाही. अगदी या पत्रकार परिषदेत सुद्धा संजय राऊतांनी पत्रकारांना विचारलं की तुम्ही मला काय विचारतायत, तिकडे जाऊन फडणवीसांना विचारा, असं ते म्हणाले. पत्रकार परिषद तुम्ही घेतलीत, मग तुम्हालाच विचारणार ना की फडणवीसांना विचारण्यासाठी तुम्ही पत्रकार परिषद घेतलीत. तर हे सगळं जे वातावरण जे आहे याच्यामध्ये जर संजय राऊत यांची चूक असेल तर त्याच्यापेक्षाही जास्त चुका या पत्रकारांच्या आहेत, ज्यांच्या या नाकर्तेपणामुळे संजय राऊत यांना अशा पद्धतीने सातत्याने विधानं करणं आणि पत्रकारांच्या डोक्यावर बसणं, त्यांच्या डोक्यावर मिऱ्या वाटणं हे शक्य झालेलं आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.